नमस्कार, मी रंजना पाटील ठाणे डेली न्यूजमध्ये आपले सर्वांचे हार्दिक स्वागत करते. आपल्या शहरातील ताज्या घडामोडी बातम्या बघण्यासाठी ठाणे डेली न्यूज चॅनलला लाईक, सबस्क्राईब जरूर करा. सर्वात पहिले आपल्या मोबाईलवर. डोंबिवली या ठिकाणी एम I D C मधील एका कंपनीला स्फोट झाल्यामुळं पंधरा ते सोळा लोक घायल होण्याची शक्यता. त्या परिसरातील येणाऱ्या वीज वाहिन्या मोठ्या प्रमाणावर बाधित झाल्याने कल्याण पूर्वेतील अनेक विभागाचे वीज पुरवठा खंडित झाला आहे. दोष दुरुस्ती काम युद्ध पातळीवर सुरू आहे. चला तर पाहूया ठाणे डेली न्यूज, हमेशा एक पाऊल पुढे.